रवड्यामधील EY कंपनीत काम करणाऱ्या 26 वर्षीय मुलीचा अतिकामामुळे नुकताच मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. कंपनीत रुजू झाल्यापासून अवघ्या 4 महिन्यात तिला प्राण गमवावे लागले. कामाच्या तणावाने लेकीचा बळी घेतल्याचा आरोप मुलीच्या आईने कंपनी प्रशासनावर केला आहे. ॲना सेबॅस्टियन पेरायल, वय 26, राहणार केरळ असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी कंपनी प्रशासनासोबत संपर्क होऊ शकला नाही. केरळमधील ॲना पेरायल 2023मध्ये CA परीक्षा उत्तीर्ण झाली. मार्च 2024मध्ये पुण्यातील EY कंपनीत एक्झिक्युटिव्ह म्हणून ती रुजू झाली. पहिलीच नोकरी असल्याने तिने कंपनीच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम केले. त्यामुळे तिच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर मोठा परिणाम झाल्याचा आरोप तिच्या आईने केला आहे. कंपनीने मुलीची मान मोडेपर्यंत कामाचा भार टाकल्याने तिला जीव गमवावा लागला आहे. याबाबत पेरायलची आई अनिता ऑगस्टिन यांनी कंपनीचे अधिकारी राजीव मेमाणी यांना ईमेल पाठवला आहे.